गोपाल कृष्ण महाराज की जय. श्री दत्तात्रेय महाराज की जय. श्री चक्रपाणी महाराज की जय. श्री गोविंद प्रभू महाराज की जय. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. परब्रह्म परमेश्वर श्री चक्रपाणी महाराज अर्थात द्वारावतीकार श्री चांगदेव राऊळ तिथीप्रमाणे या परमेश्वर अवताराचा अवतार दिन 15 ऑक्टोबर 2025 या दिवशी दक्षिण काशी श्री क्षेत्र फलटण या ठिकाणी हा कार्यक्रम अत्यंत थाटामाटामध्ये संपन्न झालेला आहे. आणि आज या ठिकाणी प्रतिवर्षाप्रमाणे आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय परमपूज्य परमादरणीय पट्टाधिष्ठित महादाचार्य कैवल्यवासी श्री फलटणकर बाबाजी महानुभाव यांच्या प्रेरणेने, यांच्या प्रसन्नतेने सुरू झालेला हा चक्रपाणी अवतार महोत्सव.
म्हणून आज संन्यास दीक्षाविधी, चक्रपाणी अवतार दिन आणि सर्वच कार्यक्रमाचा हा योग आला. परब्रह्म परमेश्वराची कृपा आहे. परमेश्वराची कृपा असल्याशिवाय कोणतेही कार्य साध्य होत नसतं. म्हणून आदरणीय संतोष मुनी शास्त्री चक्रपाणी अवतार दिन शहरामध्ये व्हायचा, पण नंतर कोणी घेत नव्हतं. म्हटलं बाबा आम्ही सेवा घेऊ. का बरं आम्ही सेवा घेऊ? फलटणकर ही जी गादी आहे ती फलटणची आहे, तिचं कुळ आणि मूळ तिथलं आहे आणि चक्रपाणी महाराजांचा अवतार तिथं फलटणला झालेला आहे. म्हणून तो योग आम्हाला प्राप्त झाला. परमेश्वर आमच्याकडून अशीच सेवा करत राहो.
चक्रपाणी अवतार दिन आणि दीपावली महोत्सव अत्यंत जवळजवळ आहे. खरं पाहता माणसाच्या मनाचं मळ दूर करण्याचं काम चक्रपाणी भगवंतानी दिवाळीच्या अगोदर घर स्वच्छ करण्याच्या अगोदर केलेलं आहे असं मला वाटतं. आणि म्हणून या अवताराला अवतार धरण्याची प्रवृत्तीच स्वच्छतेतून निर्माण झाली असावी. कारण कुठलंही कार्य अवतार ज्यावेळेस अवतार धारण करतो त्यावेळेस सिद्धांत असा सांगितला जातो, की हे अव्यक्त स्वरूपामध्ये ती प्रवृत्ती असते भगवंताची. खर तर प्रमुख उद्योग भगवंताचा उद्धरण कार्य. महानुभावांना एक अवतार चक्रपाणी भगवंत, मी असं म्हणेन, तुमची सर्वांची माफी मागून सांभाळता आला नाही. चक्रपाणी भगवंताने खराटा उचलला 800 वर्षापूर्वी, काळ बराच निघून गेला आणि 19व्या शतकामध्ये या महाराष्ट्रात विदर्भातला एक देबू नावाचा संत, त्याच्याकडे तो खराटा गेलेला आहे, ज्याला गाडगे महाराज म्हटलं जातं. वराडपासून कराडपर्यंत झाडत जाणारा हा संत दरवर्षी पंढरपूरला जातो, पंढरपूर झाडून स्वच्छ करतो, कधीही विठोबाच्या मंदिरात गेला नाही. उलट मंदिराच्या बाहेर उभं राहून विठ्ठलाकडे हात करून बोलणारा हा संत त्याला म्हणतो, बा विठ्ठला, तुझ्या भक्तानं पाय जग कसं गंध करून टाकलं, झाडू लागाली ये जरा, खुशाल उभा राहिला. ही ताकद मात्र त्याच माणसात असू शकते. चक्रपाणी भगवंताचा वसा गाडगे बाबाकडे खराट्याच्या रूपानं गेला, पण आम्हा महानुभावांना असं कधी वाटलं नाही की आपणही खराटा घेऊन गाव स्वच्छ केलं पाहिजे, झाडलं पाहिजे. निदान कमीत कमी तीर्थक्षेत्र जाळीचा देव, पांचाळेश्वर, फलटण, डोमेग्राम, द्वारका, रिद्धपूर हे तरी झाडून काढलं पाहिजे. आम्हाला वाटलं नाही, माहीत नाही, पण मला असं वाटतं याचा संदर्भ लीळा चरित्रामध्ये येतो. महादाईसा जेव्हा रुद्धपूरला जाते आणि श्री प्रभू बाबाची सेवा करते, ती सेवा करत असताना महादाईसाचा दादोसाला राग येतो. का? तर देवाजवळ ते वापस आल्यावर गाराणं करतात, म्हणे तुम्ही जे जे वारलं करू नको म्हटलं ते ते हिनं केलं. म्हणे काय काय? म्हणे हिंसा न करावी, दररोज लाखो किडा मुंग्या ही मारत होती. काऊन? म्हणे झाडत होती. बाई असं का करत होते? ती म्हणायची, जीजी स्वामी त्या रस्त्यानं जायचे, मग त्या रस्त्यानं खडे कुपटे काटे असे असायचे, म्हणून मी झाडून काढायचे. बघा म्हणे देवा, मी म्हटलं ते बरोबर आहे की नाही? दुसरा मुद्दा सांगितलं, तुम्ही देवाच्या तिथे झोपू नका असं म्हटलं आणि ही तिथेच झोपायची देवाच्या जवळ. असं का करत होती? तिला विचारलं, बाई असं का करत होता? म्हटले, जीजी देवाचं पोट दुखत होतं की काय माहित नाही, दिव्यावरती असा हात ठेवायचे आणि भगवंत असं पोटावरती ठेवायचे आणि मा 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 येथेच असं म्हणायचे. म्हणून मी कपड्याने त्या दिव्यावरती शेकून भगवंताचं पोट शेकायचे. खरं तर झाडल्यानंतर हिंसा होते हे आमच्या डोक्यामध्ये आहे, लक्षात घ्या. झाडल्यानंतर जरूर हिंसा होते, पण त्यानं कमी होते. एकामेकाला टोचून बोलल्यानंतर जास्त हिंसा होते, लक्षात ठेवा. झाडल्यानंतर कमी हिंसा होते, पण तुम्ही तुमचं घर, आता मला सांगा, हिंसेच्या व्यतिरिक्त तुम्ही राहू शकता का? घर बांधलं, झाडायचं नाही, जमेल का? घर बांधलं, साफ करायचं नाही, लॉयझाल टाकायचं नाही, ऍसिड टाकायचं नाही का? किडा मुंग्या मारतात. कशाला थांबली इथं? गाठी घ्या, झोळी घ्या, भऱ्या डोंगरात बमला जा तिकडे. एक लक्षात ठेवा, आम्हाला सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंचं तत्वज्ञान लोकांपर्यंत पोहोचवायचं असेल तर त्यासाठी पहिलं माध्यम चक्रपाणी भगवंत आहे असं मला वाटतं, असं मला वाटतं, माझं मत असं आहे. कारण चक्रपाणी भगवंताची सामाजिक कार्यकर्ता जेव्हा आपण बघतो, बरं नुसती सामाजिक नाही आहे, चक्रपाणी भगवंताचा बौद्धिक ग्राफ जो आहे हा प्रचंड प्रमाणातला आहे, लक्षात घ्या. संत ज्ञानेश्वर माऊली चक्रधर भगवंतानंतर त्यांचं कार्य आपल्याला महाराष्ट्रामध्ये दिसतं. अख्खा महाराष्ट्र माऊली ज्ञानेश्वर म्हणतात. त्या ज्ञानेश्वर माऊलींनी 65 ओव्या लिहिलेल्या आहेत, चांगदेव पासष्टी या नावानं. पुनर्शोध नावाचा ग्रंथ आहे प्राध्यापक नागपुरे यांचा, त्याच्यात एक वर्णन फार सुंदर आलेलं आहे. ते म्हणतात की हा चांगदेव पासष्टी नावाचा ग्रंथ त्या कुठल्या दुसऱ्या चांगदेवाला लिहिला नाही त्याला उद्देशून, तर चक्रपाणी भगवंतालाच उद्देशून लिहिला असावा, असं ठाम मत त्यांनी त्यात सिद्ध केलेलं आहे. त्याचं कारण ते असं म्हणतात की चक्रपाणी भगवंताचे 52 पुरुष ज्यांना विद्यादान दिली, मी चरित्रामध्ये जास्त घुसणार नाही, ज्यांना विद्यादान दिली ते स्थूळा विद्या, स्थूळा म्हणजे मोठ्या जड अशा विद्या ज्यांना दिले ते 52 पुरुष. ते 52 पुरुष या महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतवर्षामध्ये देवपुरुष होऊन वर्तत होते. देवपुरुष. मग काटोलचे उधळीनाथ असेल किंवा इथे वेरूळला एक मिळाले, देवाला भेटले, देवाच्या भेटीला आले होते ते असो की अनेक कुणी असो, असे खूप आहेत. ते 52 पुरुष यांना ज्ञानेश्वरांनी बघितलं असणार आणि यांच्याकडे पाहिल्यानंतर त्यांना असं वाटलं असणार, यांच्यात जर एवढी शक्ती आहे तर ही शक्ती ज्यांनी त्यांना दिली त्या चक्रपाणी भगवंताकडे, त्या चांगदेव रावळाकडे ते कसे असतील, ते जर आपल्याला दिसले असते तर बरं झालं असतं. आणि म्हणून त्यांना उद्देशून चांगदेव पासष्टी नावाचा ग्रंथ लिहिला असं त्यांचं मत आहे. पुनरुशोध नावाच्या ग्रंथामध्ये त्यांनी लिहिलं आहे. लक्षात घ्या, म्हणजे इतकी महती आहे चक्रपाणी भगवंताची महाराष्ट्रामध्ये. त्यांनी दिलेल्या विद्या, ते विद्यावंत या महाराष्ट्रामध्ये देव होऊन वर्तत होते. लोक त्यांना देवासारखं मानत होते, संतापेक्षा पुढे मानत होते. एवढी महती चक्रपाणी भगवंताची, किती मोठे त्याचा विचार करा. तिसरा संबंध आपल्याला लागतो पैठणला. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू तिथं गेलेले आहेत बाईसांच्या मठामध्ये. ते त्याचं वर्णन तुम्हाला माहीतच आहे, पायपुसणं वगैरे वगैरे. 3 दिवस भगवंत थांबले, वेळा जास्त पुढे सांगणार नाही. परंतु तिचा जो भाऊ आहे त्याचं काय नाव? पांडा. पांडा. आणि हा पांडा भकत होता. नागूबाई वाया गेली आणि बाईसाला वाटायचं की बुवा हा बघतोय देवा, हा बघतोय, याचं भकणं बंद झालं पाहिजे. आणि त्याला रात्री स्वप्न पडलं. स्वप्नामध्ये दोन असे जाडजूड यमदूतासारखे हातात मुदगल म्हणजे असं मोठं हे घेऊन, मोगरीसारखं लांब दांडकं घेऊन त्याला ठोकत होते, मारायला धावत होते. आणि ते म्हणत होते, तू ज्यांच्याबद्दल बोलतोस तुला माहित नाही हे कोण आहेत, हे द्वारावतीकार श्री चांगदेवराव गोसावी आहेत आणि यांना तू असं बोलतो. बघा कशी गंमत आहे. म्हणजे मोठेपण आपल्याला तिथं दिसतं भगवंताचं. आणि मग तो बोलवतो, नंतर सांगतो की हे कोण आहेत. मग स्वामी म्हणतात बाई पांडा म्हणत असे तिची, बरोबर आहे. त्याचं लक्षात घ्या, मोठेपण कार्यामध्ये असतं. आधी केले मग सांगितले. चक्रपाणी भगवंताचा एकच शिष्य आहे ज्याचं नाव जोगरा. जोगऱ्याची लीळा सगळ्यांना माहिती आहे, कथा मी सांगणार नाही. एकच, बाकीचे सगळे आहेत. उद्धार कार्यामध्ये जोगराच एक आहे भगवंताचा अपवाद म्हणून. पण चक्रपाणी भगवंता आणि गाडगे बाबा यांच्यामध्ये एक साम्य मला दिसलं, ते साम्य सांगतो.
चक्रपाणी भगवंत 7.5 तास दररोज झाडून काढायचे द्वारका. किती? 7.5 तास. आता काही काही मोठ्या गमती आहेत लीळेमध्ये. लीळा, एकच लीळा सांगतो, तिचं विश्लेषण करण्याचा प्रयत्न करतो आणि विद्वानांपुढे प्रश्न टाकतो. द्वारकेला एक ब्राह्मण कुटुंब आलेलं आहे. कशासाठी? सहस्र भोजन घालण्यासाठी. आणि रस्त्यामध्ये तो लुटल्या जातो. त्याचं सगळं जे आहे धन धान्य काय असेल जवळ ते लुटल्या जातं. त्याची पत्नी सोबत असते, तिच्या कानामध्ये भोवरी असते आणि ती तोंडामध्ये पटकन काढते, तोंडात ठेवून देते आणि तेवढीच वाचते, बाकी सगळं हरवल्या जातं. आता गंमत आहे बरं का मोठी. पुढे लीळा अशी सांगते की त्या ठिकाणी भगवंताला निमंत्रण द्यायचं. तो तिथे आल्यानंतर विचार करतो ब्राह्मण की काय करावं, इथे आपल्याला 1000 भोजन, 1000 ब्राह्मणाला जेवू घालायचं होतं, आता ते होत नाही. पत्नी सांगते एक काम करा, माझ्याकडे ही भोवरी आहे, सोनं मी ठेवलेलं आहे एवढं लपून, आणि चोरापासून हे वाचलं, हे विका आणि भोजन घाला खुशाल. लक्षात घ्या बरं का, दिवाळीचा दिवस आहे आता आणि सोनं सगळ्यांना पाहिजे आणि ही माऊली किती त्यागी आहे याच्याकडे लक्ष द्या, याच्याकडे लक्ष द्या. पुढे लीळा अशी सांगते की त्यांनी ब्राह्मणाला निमंत्रण दिलं आणि अगोदर चक्रपाणी भगवंत दिसले, यांना निमंत्रण दिलं, देवाला बसवलं जेवायला, पात्रवाळ्या उचलल्या, ते खूप जेवतात देव. बरं, विरोधी आरोगणा असा शब्द आलेला आहे, म्हणजे कशासोबत काय खायचं, उलट तिलट, कशासोबत काही बी खायला लागले भगवंत. आलं का लक्षात? भाजीसोबत पोळी खायची तर भाजीसोबत बासुंदी खायला सुरुवात केली देवाने, त्याला विरोधी आरोगणा म्हणतात. तर अशा प्रकारे भगवंतानी सगळं खाऊन घेतलं आणि ती बाई वार्ता. आता कोण्याही माऊलीला शंका येते, कोणी असो, लक्षात घ्या, माणसाला नाही पण भगोन्यामध्ये किती आहे याचा विचार पहिले बायांना करावा लागतो. आणि म्हणून त्या स्त्री सुलभ कल्पना आहे ती, स्त्रीला ही काळजी घ्यावीच लागते. म्हणून तिनं भांडे पाहिले, तिचा काय दोष आहे? नाही, तिला वाटलं असेल ना, हा दादा आप्पा एकटाच खाऊन टाकलं तर ब्राह्मण पुढे उपाशीच राहतील, हे तर अवघडच काम झालं. असं तिनं विचार डोक्यात आणायला आणि देवानं हात आखडायला चक्रपाणी भगवंतानी. लीळा संपली. चक्रपाणी भगवंत उठले, निघून गेले, पात्र उचलले 500. आता माझ्यासारखे विद्वान तिथे म्हणतात हे सगळं पुण्य त्याला लागलेलं आहे. कुणाला?
बरोबर आहे, ब्राह्मणाला लागलं. आणि तो म्हणतो पापिनी पापिनी, अगं तू जर समजा असं मनात आणलं नसतं तर यांच्या ठिकाणी 1000 भोजन इथे एका पात्राच्या ठिकाणी घडलं. तू पापी आहे, त्याचा अधिकार आहे पापी म्हणायचा. त्याची पत्नी आहे, आपणही म्हणा. माझा असा प्रश्न आहे बा, आपणही म्हणा. मला एक सांगा, तिनं जर ती भोवरी तो कानातला दागिना तोंडात ठेवलाच नसता, काय ठेवलाच नसता, बरं द्वारकेला आल्यानंतर पतीला दिलाच नसता, तर चक्रपाणी भगवंत जेवले असते? अरे याचा विचार करा ना. मग इथे आपण असं म्हणतो सर्व अधिकार पुरुषांचा असतो, धर्मेचा अर्थेच कामेच मोक्ष. चक्रधर भगवंतांनी सांगितलं असं नाहीये, मोक्ष वेगळा आहे, एकटा चलो रे आहे ते, मोक्षाचा प्रवास एकट्याचा आहे. आणि म्हणून तीन ठिकाणी धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या ठिकाणी पत्नी सोबत असावी लागते. तिला हात लावला तरी ठीक आहे किंवा नाही तरी ठीक आहे, पुरुषांनी केलं तरी पत्नीला मिळतं असं म्हटल्या जातं. असं नाही, महानुभाव पंथातला सिद्धांत असा नाही. तुमची पंगत तुमचीच पंगत, काय तुमची पंगत तुमचीच पंगत, तुमच्या बायकोची नाही. तुम्ही जरी तिला पैसे दिले आणि तिनं पंगत केली, तिची पंगत तिचीच पंगत. ज्याचं त्याचं कर्म, ज्याचं त्याचं पाप, ज्याचं त्याचं पुण्य त्याच्याकडे असतं. लक्षात ठेवा, स्वतंत्र आहे जीव, हे आम्हाला कळलं पाहिजे. पण इथे बऱ्याच वेळेस असा आक्षेप दिला जातो की तिला काहीच लागलं नाही. मला असं वाटतं असं म्हणू नये, कारण तिच्याचमुळे याला पुण्य घडलं. ती संपत्ती तिची आहे, तिच्या अंगावरचे अलंकार तिचे आहेत. हे चक्रधर स्वामींनी सुद्धा मान्य केलेलं आहे. बाई तुमचे अलंकार आहेत, ठीक आहे, ते मला उसने म्हणून द्या, मी परत देईल, ते तुमचेच आहे, देवाने मान्य केलेलं आहे. आणि तिने दान केलं ना, ते करा म्हणे, हरकत नाही. ह्या बारीक बारीक काही लीळा आहेत त्या आम्हाला समजल्या पाहिजे. दुसरी एक गोष्ट सांगितली सरांनी, बघा मी काही अध्यक्ष परामर्श नाही घेत, पण एक सहज मला आवडलं ते म्हणून सांगतो. डोक्यावरती कुत्रं नेऊन टाकलं. मला एक सांगा, हे कुत्रं काही चक्रपाणी भगवंताला दिसलं का? बरं, लीळा अशी सांगते, कुत्रं उचलल्यानंतर ती सगळी घाण कुत्र्याच्या अंगामधली, मेलेलं कुत्रं नुसतं मेलं नव्हतं तर सडलं होतं, दुर्गंधी सुटत होती, मांस, पू, रक्त ते गळत होतं. देवाच्या श्रीमुकुटावरून पूर्ण अंगावरती श्रीमूर्तीवरती गळालेलं आहे ते.
द्वारकेतले लोक नाही, लोक आजही तसेच, त्याही वेळेसही तसेच. 4-5 जणांना उचलून टाकलं असतं तर काही बिघडलं असतं का? बरं, रात्री देवाचं प्रवचन ऐकतात महाराज दंडवत, आजही तसंच आहे. हे काम कोणाचे? तुम्ही स्वच्छता अभियान राबवा. मी तर खरं म्हणतो, पुढच्या वर्षी तुम्ही फलटणकर बाबांना एक सूचना करू इच्छितो. हे ठीक आहे हो, हे प्रवचन चालतच राहतात, जेवण चालतच राहतं, पंक्ती, आपण पंक्ती पठाणच आहोत, दक्षिणा वगैरे घेणं आपलं कामच आहे, त्यात काही वाद नाही. पण माझे शिष्य आहेत दोन यवतमाळचे, ते मला म्हटले बाबा चक्रपाणी अवतार दिनाच्या निमित्त काहीतरी आम्हाला द्या, म्हणजे बौद्धिक खाद्य. म्हटलं देतो, पण तुम्ही एक काम करत असलात तर. म्हणजे काय काम करायचं? म्हटलं तुम्ही तुमचं गाव का होत नाही, कमीत कमी ते झाडण्याचं काम करा. तुम्ही दिवसभर गाव झाडा, संध्याकाळी मी प्रवचन करतो ऑनलाईन. ते म्हटले वा, ही तर आनंदाची गोष्ट आहे. मग ते 2-3 शिक्षक होते शिष्य, त्यांनी अनेक लोकांना व्हॉट्सअपवरती मेसेज पाठवला आणि यवतमाळ जिल्ह्यामध्ये या वर्षी कमीत कमी 12 गावामध्ये स्वच्छता अभियान राबलं, 12 गावात, आणि खूप मोठ्या प्रमाणावरती. आणि संध्याकाळी मग मी आमची शानपणा केली व्हॉट्सअप याच्यावरती, गुगल मीटवरती, हे चांगलं झालं वा, तुम्ही चांगलं केलं व्यवस्थित. तर ते म्हणे बाबा तुमच्या प्रेरणेनं झालं, तुम्ही म्हणाले म्हणून झालं, नाही तर आमच्याच्यानं झालं नसतं. कृती अत्यंत महत्वाची आहे. घ्या ना हातामध्ये खराटा, काय बिघडतं? आपल्या देवानं घेतला ना, आपल्या बापानं घेतला ना, त्यानं स्वच्छता केली ना, हरकत काय आपल्याला करायला? आपला परिसर स्वच्छ करा, नका दुसरं करू. आपल्या घरासमोरचं अंगण झाडा, रस्ता, गल्ली तेवढीच झाडा, दुसरी नका झाडू. आपल्या घरासमोरची जी नाली आहे तेवढीच साफ करा, दुसरी करू नका. अख्खं गाव स्वच्छ होऊन जाईल हो. पण ते आम्ही करत नाही. पण स्वच्छता अभियानाच्या माध्यमातून निर्मल ग्राम पुरस्कार मात्र आम्हाला पाहिजे. हा? चक्रपाणी भगवंताला कोणता पुरस्कार दिला असेल, कोणी दिला असेल, विचार करा ना. गाडगे बाबाला काय दिला असेल, काय खाऊ घातलं गाडगे बाबाला? अरे हा माणूस दिवसभर झाडायचा एखादं गाव आणि बाहेर नेऊन टाकायचा कचरा, आणि संध्याकाळी लोकांच्या मनातलं मळ काढायचा, डोक्यातला कचरा काढून टाकायचा. हातात 2 दगड घेऊन, काहीच नव्हतं, ना मृदंग, ना वीणा, ना काही तबला, ना पेटी, ना सूर, ना ताल, ना माईक, काहीच नाही. आणि सहज सहज तत्वज्ञान सांगायचा तो माणूस. अरे तुमच्या बोली भाषेतून तुमच्या लोकाले, तुमच्या देवाले धोतर नेसता येते का? लोक म्हणायचे नाही.
अरे ज्याला धोतर नेसता येत नाही त्याला तुम्ही देव म्हणता. तुमच्या देवाले समोर निवद ठेवला आणि कुत्र जर आलं आणि खायला लागलं तर त्याला हाकलता येते का? लोक म्हणायचे नाही. अरे ज्याला कुत्र हाकलता येत नाही त्याला देव म्हणता. अरे देव कोण आहे? म्हणा गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, कृष्ण भगवंत खरा देव आहे. तो देव सोडून तुम्ही दुसरीकडे चालले. अगदी साधा सोप्या भाषेमध्ये निरूपण करायचे गाडगे बाबा. दिवसभर स्वच्छ करायचं आणि संध्याकाळी लोकांना ज्ञान द्यायचं. मद्यपान करू नका हो, अमकं करू नका, टमकं करू नका.
पहिला संत मंडळींचं भोजन होणार आहे, नंतर गृहस्थ मंडळींचं भोजन होणार आहे.